रायगड पालकमंत्री पदावरून गोगावले नाराज असल्याची चर्चा. ध्वजारोहण केल्यानं पालकमंत्री ठरत नाही, रायगडचा पालकमंत्री मी व्हावं असं वरिष्ठांचंही म्हणणं. पालकमंत्री पदावर गोगावले ठाम. 15 ऑगस्टला मंत्री आदिती तटकरे रायगडमध्ये आणि नाशिकमध्ये गिरीश महाजन ध्वजारोहण करणार, तर दोन काळ्या जादूचे पुजारी रायगडमध्ये पोहोचले. जितेंद्र आव्हाड यांचा गोगावलेंना टोला. पालकमंत्री पदाबाबत कॅबिनेटमध्ये कोणतीही चर्चा नाही. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत संजय शिरसाट यांनी दिली माहिती. पालकमंत्री पदाबाबतचा निर्णय मुख्यमंत्र्यांचा, त्यात हस्तक्षेप करणार नाही. अमित शहानी उपमुख्यमंत्री शिंदेना सुनावलं असा संजय राऊत यांचा दावा. राज्य सरकार अडचणीतून चाललंय, आमदारांना 10 महिन्यांपासून निधी नाही, संजय गायकवाड यांचं वक्तव्य. तर सगळ्यांना निधी दिला जातोय, प्रताप सरनाईक यांची प्रतिक्रिया. निधीच्या मुद्द्यावर शिंदेच्याच मंत्र्यांमध्ये मतमतांतर असल्याचं समोर. माझ्या भाषणाचा रोख ब्राह्मण समाजावरच होता, पण माफी मागण्याचा प्रश्न येत नाही, मी समाजाचा उल्लेख केला नाही, भास्कर जाधव वक्तव्यावर ठाम. काही दिवसांपूर्वी सभेत भास्कर जाधव यांचा तालुक्यातील खोतकी संपवल्याचं वक्तव्य. ब्राह्मणांशिवाय गुहागरमधून भास्कर जाधव कसे निवडून येतात बघू, जाधवांना महासंघाचं खुलं आव्हान. तर खोत ब्राह्मण म्हणत स्वतःचा राजकीय स्वार्थ साधला, विनय नातूंनी केली टीका. पुणे विद्यापीठातील व्हॉइस ऑफ देवेंद्र वक्तृत्व स्पर्धेचं परिपत्रक मागे घेण्याचा निर्णय, विद्यापीठाकडून आंदोलकांना लेखी पत्र देण्यात येणार. विद्यापीठांना राजकीय अजेंड्याचा भाग होऊ नये, विद्यापीठांनी राजकीय व्यक्तिपूजेशिवाय व्हॉइस ऑफ डेमोक्रेसी मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावेत, रोहित पवारांनी केलं ट्विट. महाराष्ट्रात जम्बो पोलीस भरती असणार आहे. राज्यात 15,000 पदं भरली जाणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला निर्णय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.